श्री परमपूज्य योगीराज बाबा अनंतात विलीन. बाबाच्या अंत्ययात्रेमध्ये मुसळखेडावासी भावपूर्ण अश्रूंनी सहभागी. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री परमपूज्य योगीराज बाबा अनंतात विलीन झाले. श्री योगीराज श्री आश्रम हनुमानपेठ मुसळखेडा संपूर्ण विदर्भासह मध्य प्रदेशमध्ये प्रसिद्ध असलेले लाखो भाविकांचे श्रद्धास्थान श्री परमपूज्य श्री सद्गुरू योगीराज बाबा यांचे नुकतेच कार्तिक शुक्ल सहा दिनांक चौतीस सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी निधन झाले. या अनंतात विलीन झाल्याची बातमी ऐकून सर्व मुसळखेडावासी भावपूर्ण अश्रूंनी त्यांना निरोप द्यायला गेले. आज दिनांक अठ्ठावीस तारखेला बाबांची अंत्ययात्रा या अश्रुपूर्ण भावपूर्ण अवस्थेमध्ये मुसळखेडा येथून काढण्यात आलेली आहे. बघूया बाबांच्या अंत्ययात्रेमध्ये कोण कोण सहभागी झालं होतं आणि बाबांची भावपूर्ण अंत्ययात्रा आपण प्रत्यक्षात बघूया. काल नऊ वाजून चाळीस मिनिटांनी मुसळखेडा येथील योगीराज बाबा अनंतात विलीन झाले अशी बातमी आली आणि संपूर्ण वाठोड्यामध्ये शोककळा पसरली. योगीराज बाबा यांनी गेल्या अनेक दिवसापासून जे काही त्यांचं इथे आश्रमाच्या माध्यमातून प्रस्थ होतं, तसंच त्यांचा सर्व भक्तांवर जे काही त्यांची माया होती आणि अचानक मुसळखेडावासियांना हा जो काही धक्का होता कालचा नऊ वाजून चाळीस मिनिटाचा, योगीराज बाबा गेले, हा खरोखरच पचवण्यापलीकडे होता. आज संपूर्ण मुसळखेडा परिसरामध्ये बाबांची अंत्ययात्रेमध्ये सर्व मुसळखेडावासी सहभागी झालेले आहे आणि आपण माझ्या मागे पाहू शकाल, हे जे योगीराज जी आश्रम आहे, योगीराज बहुउद्देशीय संस्था त्यांच्या सगळे नेतृत्वात चालतात आणि इथेच बाबा जवळपास आता समाधी घेणार आहे. समाधीची जी काही सर्व प्रक्रिया विधी आहे ती विधी करून आता सर्व नागरिकांच्या, सर्व मुसळखेडावासियांच्या नजरा बाबांच्या या शेवटच्या अंत्ययात्रेमध्ये शेवटच्या दर्शनासाठी आपण सहभागी होता यावं आणि भाव अश्रूंनी आपण बाबांना निरोप द्यावा अशीच सर्वांची या मुसळखेडावासियांची भावना आहे. आम्हीही आमचा सर्व परिवार त्यांच्या या मुसळखेडावासियांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा विशेष प्रतिनिधी राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, Warud.